चला तुम्ही म्हणसान काय चाललंय बघा. इकडं मी ठेवलाय चहा करायला ठेवलाय. आणि हो का आपलं चकाचक म्हणजे चकाचकच असतं. केळी आणली होती काल, हे तेल थोडंसं राहिलंय चिवडा करून. बेसिंगचं भांडं वगैरे सगळं भांडी हो का. तुम्ही म्हणसान म्हणजे कुठलंही काम करायचं म्हणलं की हो का असा रॅक अक्कच खाली येतं आलं म्हणजे. तर ही इथनं असं एवढी भांडी इथं घासून पालती घातल्या. तर इथं चिवडा केलाय आपण, तुम्हाला चिवडा दाखवतो आजचा चिवडा. आजचा बघितलं का तुम्ही? असा मस्त असा छानपैकी हो का चिवडा झाला. शेंगदाणे वगैरे तुम्हाला दाखवले. तर खायचा थोडासा डब्बा, एवढा डब्बा भरून झालाय. ती ऑर्डर जी होती आपली दोन किलोच्या आसपास ती भरून एवढा आहे. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची मस्त असा घरगुती चिवडा भेटेल. आणि स्वच्छतेची काळजी हो का अशी घेतली जाते. सगळं आता आवरून घेतलं. चिवडा केला सकाळी, आज चिवडाच होता दिवसभर, कारण की चिवडा करायला खूप उशीर लागतो. मक पोहे तळायचं, शेंगदाणे पुढल्या कॅमेऱ्याने दाखवते म्हणलं. अगोदर लसणाची चटणी टाकून लसणाची चटणी टाकून आपण अगोदर घरगुती शेव बनवून घेतली. अयो आज व्हिडिओच काढाय वेळ नाही, सकाळपासून तीच चालले, व्हिडिओ काय काढला नाही ह्याचा. आणि थोडीशी मोठी शेव, थोडीशी बारकी शेव, अशी दोन शेव केल्या आणि ही बनवलं. आणि शेंगदाणे तळले, कच्चे पोहे तळले, मका पोहे तळले, अजून कोथिंबीर गावरान काल मी आणली होती येताना. आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं खोबरं, लसणाची चटणी, जिरी, लसणाची फोडणी, असा मस्त असा एवढा छान चिवडा झालाय ना. आणि लय छान वास येत होता मस्त. कढीपत्ता गावरान ह्याला असतो, घरगुती झाडाचा लगेच तोडून आणलेला टाकायला. तर चाललंय असं. कापण्या पण आपण काल बनवल्यात, कापण्या काय व्हिडिओमध्ये नाहीत दावल्या, पण कापण्या केल्यात मस्त अशा, किंवा दाखवल्या पण असतील, माझ्या लक्षातच नाही कशाचा व्हिडिओ काढलाय आणि कशाचा नाही, पण आहे. आणि त्या ताईंची ऑर्डर तुम्हाला मी दाखवते किती ऑर्डर आहे ती द्यायची आज. लिस्टच बनवून त्यात टाकली आहे, पॅकिंग करून ठेवली आहे सगळी. केली अशी सांडगे येतं, बेसनचे लाडू, ही चकली, ह्यात पण रवा लाडू, इथं खाली चिवडा वगैरे, अशी पिशवीच गच्च भरली. का ह्या लिस्टमध्ये लिहिले मी तुम्हाला ती दाखवते. चिवडा लिहिलाय, चिवडा दीड किलो, चकली एक किलो, शंकरपाळा एक किलो, कापण्या एक किलो, रवा लाडू एक किलो, बेसनचं लाडू अर्धा किलो, सांडगे अर्धा किलो आणि लोणचं अर्धा किलो. अशी ही ऑर्डर आहे. चिठ्ठी पण ठेवली त्यांना ओळखू येण्यासाठी.
चला हाय, आता दुपार गुड आफ्टरनूनच आहे अजून. आता वाजले तर इथं साडेचार. तुम्ही म्हणसान किती वाजल्यात, तर आता आम्हाला जायचंय ही सगळं सामान द्यायला. आणि परत खूप छान प्रोडक्ट झाले, खूप चांगले टेस्टी, सगळे एकदा चेक करून घेतलं तुम्ही म्हणसाल तसं. टेस्टसाठी त्यांना द्यायचं आहे मस्तपैकी आपला काळा मसाला, चव वगैरे कशी लागते बघायला, कारण की त्यांनी सगळं सामान आपल्याकडनं घेतलंय. आणि सांडगे पण घेतले ते ज्यांना कोणाला घ्यायचंय ना, तर आता माझ्याकडे शिल्लक दोन किलो दोन तीन किलो चिवडा भरेल. तीन किलो भरेल का हो का नाही? तीन किलो चिवडा भरेल आणि एक किलो सांडगे आणि अजून काय आहे तेवढंच आहे की, आणि एक किलो लोणचं, हां जी सांगायचं होती. तर एवढं शिल्लक आहे माझ्याकडं, तेवढं तुम्हाला जर तुम्हाला घ्यायचं असेल तर आता सध्या अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. परत नंतर ना मग लोणचं संपल्यावरती भरपूर म्हणजे ही येतात, फोन येतात की ताई आहे का आहे का म्हणून. तर नाही, नंतर ना आम्हाला घरी खायला तर थोडंसं ठेवलंय, कारण की उन्हाळ्या दिवसात खायला जरा बरं वाटतं. तर पाऊस नाही आता, तोपर्यंत आम्ही जाऊन येतो. एम I D सीत जायचं, ती टाकायचं. आणि तांदूळ किती आणायचे ताई?
काय तुला आणायची नाही.
आणि कुठलं आणायचे? इंद्रायणी, कोलम,
नाही मला काय त्यातलं नाही कळत, तुला कसलं आणायचं तसलं.
वाडा कोलम, काय काय नाव असतात की मला ना कुणाला जर
हम्म मी दुकान नाही होय चालवायला, त्याच्यामुळे मला सगळ्यांची नावं येते आहे का नाही?
<laughs> मग मग काय झालं म्हणजे यूट्यूब फॅमिलीला व आपल्या की तुम्हाला बिर्याणीचा तांदूळ, कोलम तांदूळ, इंद्रायणी, अजून कुठलं एवढं मला एवढे तीन नावं माहिती इथं.
हा.
तुम्हाला कोणाला भरपूर जर तांदळाची नावं माहीत असतील आणि त्यातला टेस्टी तांदूळ कुठला ती मला सांगा. आमच्या आईला तांदूळ म्हणलं मला एक थोडा आण होय,
हम्म.
तर आणायचं. दूध तापवलं इकडं मस्त असं, इकडं चहा भांडी भांडी तेवढी आता राहिल्यात म्हणजे.
आपण हाक मारायला.
हा आपा चला मी एम I D C चालली या. आपा आपा कुठे गेलो? आणि इकडं बांधकाम चाललंय, तुम्हाला ते पण असं बांधकाम बांधायचं चाललंय, मस्त बांधकाम बांधायचं. आणि आप्पा आहे तिकडं, तुम्हाला दाखवते. ते राहिलं होतं काय थोडंफार ती दिलं. घे ती पिशवी. आणि झाड एवढं फ्रेश थंड महाबळेश्वर सारखं सकाळ धरणं होतं, आता वाईज उघडलंय, आता नाही लय. आणि हो का फुलं कशी, इथं केशरी, इथं फिक्कट गुलाबी, इथं गुलाबी मधनं लाल, तिथं पिवळं, इथं पिवळं. आणि इकडं तर त्याच्या पाकळ्या गळल्या, ती पण गुलाबीच आहे. आपा तुम्हाला आईनी बोलावलंय. आणि इकडं कोंबड्या आणि कपडे सुकवायचे आज लय ही झाले वांद. कोंबड्या अशा मस्तपैकी आहेत. तर चला असू द्या, ह्या गोष्टी कसं वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. बाय सगळ्यांना. आज थोडा उशीर झाला समजून घ्या, कारण की आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. आजचा दिवस म्हणजे तुम्ही जी ऑर्डर टाकताल ना ते प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. काल पण आपण एक दिवसभर तेच करत होतो म्हणून काल एकच व्हिडिओ अपलोड झाला. संध्याकाळी काय संध्याकाळी व्हिडिओ काढला होता, चकली बनवलेली, पण सोडणंच नाही झालं पावसामुळं. पण आता ही कालचा आणि आजचा दोन्ही तुम्हाला व्हिडिओ येतील आणि कसे वाटतील नक्की कमेंट करून सांगा. बाय सगळ्यांना. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे त्यांनी ऑर्डर टाका. आपण दिवाळीत पण तुम्हाला सगळे पदार्थ बनवून देणार आहे. टेस्टसाठी तुम्ही आता सध्याला घेऊन बघू शकता चव वगैरे कशी. ह्या ताईंची ऑर्डर आहे ना, तर ह्यांनी मला दोन किलो शंकरपाळ्या आणि दोन किलो चिवडा आताच ऑर्डर देऊन ठेवली आहे. मला तेवढं अस्मिता काही कर पण आम तुमच्या आईंच्या हातचं ती मला तेवढं बनवून पाहिजे म्हणजे पाहिजे. म्हणलं ठीक आहे, आताच त्यांची ऑर्डर दिवाळीतली पण घेऊन ठेवली आहे. तर बाय बाय सगळ्यांना.